Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ते इथरेल मारल्यापासून ते आता हार्वेस्टिंग पर्यंत बाग ही रामा ॲग्रोटेकच्या अंडर चालणार.
गोष्टीत बारीक बारीक गोष्टी ज्या आहेत त्या डाळिंबातल्या आपल्याला कळत नाही, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगता.
बर, योग्य प्रॉपर नियोजन आणि व्यवस्थित प्रकारे करणं, ह्याच्यानंतरच डाळिंब सक्सेस होते.
शांतपणे चालणार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत माढा, म्हणजे तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे. आपल्यासोबत आहेत शेतकरी बंधू शशिकांत उकिरडे साहेब आणि त्यांचा डाळिंबाचा प्लॉट आहे.
शशिकांत किरडे.
साहेब, किती झाडाचा प्लॉट आहे?
450.
450 पुढे आहे ते. बर, आता इथरेलचं पहिलं पाणी म्हणजे इथरेल मारल्यापासून ते आता हार्वेस्टिंग पर्यंत बाग ही रामा ॲग्रोटेकच्या अंडर चालणार, बरोबर आहे?
बरोबर.
रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट तुम्हाला टप्प्याटप्प्यानं जे लागणार आहेत ते आपण देणार आहोत. आता बाग तुमची फुटायला लागली, फुटायला लागलेले, चौकीत रूपांतर व्हायला लागलेलं आहे.
फुटायला लागले.
आता आपण नेक्स्ट टाइममध्ये व्हिडिओ ज्यावेळेस बनवणार आहोत तर कळी निघल्यावरच्या स्टेपमध्ये बनवणार आहोत, कळी सेटिंग झाल्यावर बनवणार आहोत, माल साईजमध्ये आल्यावर बनवणार आहोत, माल हार्वेस्टिंग आल्यापर्यंत बनवणार आहोत. म्हणजे फर्स्टपासून ते एंडपर्यंत सगळी बाग जी आहे ती रामा ॲग्रोटेकच्या अंडर आपण ह्याचं नियोजन केलेलं आहे आणि करणार आहोत. बरं, आता जी चौकीमध्ये बाग आहे, आता ही कळी निघायला लागलेली आहे नॉर्मल आपल्याला दिसते, तरी
गुंजे.
बारीक बारीक.
ह्याला पहिलं काय आपण सोडलंय आता सध्या? त्या दिवशी बायोसमृद्धी डाळिंब पेशल आपण सोडलेला आहे, रूट मॅजिक एक दिलेला आहे,
तर डाळिंब स्पेशल पहिलं, डाळिंब स्पेशल आणि नंतर रूट मॅजिक 3 पुढे आणि डाळिंब.
मॅजिक फ्लॉवरचा एक स्प्रेसाठी दिलेला आहे तुम्हाला.
हां.
आणि तुम्ही आता काल परवा जी फवारणी घेतलेली आहे ती निमकरंज आणि निमकरंजची प्लेन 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 ही थ्रिपसाठी आपण फवारणी घेतलेली आहे.
निमकरंज, प्लेन निमकरंज घेतलेलं आहे, थ्रिप्ससाठी घेतलेलं आहे.
बरं, रामा ॲग्रोटेकची जी प्रोडक्ट गेल्या वर्षी नॉर्मल वापरलेलं आहे तुम्ही, हां, ह्या वर्षी जे वापरणार आहोत, बरं आतापर्यंत जे प्रोडक्ट दिलेलं आहे तर त्यामध्ये रिझल्ट कसं वाटलं?
नॉर्मल वापरलेलं ती पूर्ण ताकदीने ती पूर्ण रिझल्ट चांगला आहे की,
रिझल्ट आहे म्हणजे एक नंबर रिझल्ट आहे, काही काळजी करण्याची गरज नाही.
एक नंबर रिझल्ट आहे ना. आता काळजी करण्याचं काय नाही निमकरंज.
बरं, मी इथं राहुल जाधव ही रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी आहे. तुमच्या डाळिंबाचं जे नियोजन करायला येतो किंवा तुम्हाला इथं बांधावर येऊन मार्गदर्शन करतो, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
हो
कशा पद्धतीचं मार्गदर्शन आहे?
नाही, मार्गदर्शन चांगलंच आहे की तुमचं.
हम्म
प्रत्येक गोष्टीत बारीक बारीक गोष्टी ज्या आहेत त्या डाळिंबातल्या आपल्याला कळत नाही, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगता आम्हाला.
हम्म हम्म बर बर, सांगा. आणि त्याच्याबद्दल तुम्हाला एक शेड्यूल दिलं जातं लिहून, त्या शेड्यूल वाईज तुम्ही ती शेड्यूल, शेवटी सगळं जे गोष्टी आहेत ते शेतकऱ्यावर आहेत.
आणि तारखे वाईज व्यवस्थितपणा शेड्यूल प्रमाणे करतो आम्ही. शेतकऱ्याला करणं राहत नाही.
आम्ही आमच्या पद्धतीनं होता येईल एवढं शेतकऱ्यांना Rama Agrotech company जे डाळिंबामध्ये जे अडचणीत शेतकरी आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम आतापर्यंत 100% आम्ही केलेलं आहे.
हां. हां.
पण सध्याची घडी जी आहे ती शेतकऱ्यांना बी त्या उत्स्फूर्ततेप्रमाणे काम करणं गरजेचं आहे बागामध्ये, की बाबा टाईमचं मॅनेजमेंट पाळणं, त्या टायमाला फवारण्या करणं, त्या टायमाला ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या खालून ज्या गोष्टी सोडायला सांगितलेल्या आहेत त्या. बरं, रासायनिकचा वापर आणि organic मधला वापर ह्यामध्ये तुम्हाला काय वाटतं?
तसं 80% organic वापरायचं, 20 हां हां आणि 20% केमिकल वापर.
डाळिंबासाठी वापरावं 80% organic, ह्याच्यामुळं केमिकल वापरावं. पण डाळिंबाचे जे बागा आता लोक बागा लावते ती आणि 2-3 वर्षानंतर बागा काढण्याचं प्रमाण बी तेवढ्याच प्रकारे चालू आहे.
हे आता माझी चौथ्या वर्षाची बाग आहे, दुसरं फळ आहे.
चौथ्या वर्षाची बागा आहे, तुमच्या झाडं दुसरं फळ आहे, तुमची
मी 2 वर्ष फळ घेतलेलं नाही.
झाडं स्ट्रॉंग आहे ती,
अगोदर झाडं स्ट्रॉंग केली, ती काय करते लगेच 11 महिन्यातच धरून हां ताकद निर्माण नसते,
फळधारणा करायला चालू करायची, तेवढी झाडामध्ये ताकद निर्माण झालेली नसती. गडबड आणि गोंधळ डाळिंबामध्ये करून चालत नाही.
चालत नाही,
योग्य प्रॉपर नियोजन आणि व्यवस्थित प्रकारे करणं ह्याच्यानंतरच डाळिंब सक्सेस होतं.
शांतपणे चालत
आता अनेक बागा आहेत त्या जे डाळिंब लावतात आणि काढण्याचं प्रमाण बी तेवढ्याच पद्धतीवर चालू आहे, कारण लोकांना नियोजन व्यवस्थित होत नाही आणि म्हणजे म्हणतो ना आपण योग्य मार्गदर्शन भेटत नाही.
चालू आहे.
मग Rama Agrotech company through आता जे तुम्हाला खंबीर साथ मिळणार आहे मार्गदर्शनासाठी, त्याच्याबद्दल काय काळजी?
काळजी काहीच नाही, काही नाही.
काळजी काळजी. आणि बांधावर येऊन तुम्हाला मार्गदर्शन आहे. औषधं कशी पोचवतात तुम्हाला?
जागेवर पोचवतात,
जागेवर पोचवतात. तुम्ही कॉल केला दुसऱ्या दिवशी तुम्हाला.
दुसऱ्या दिवशी औषध मिळून जातात, महिन्याची एकदमच मिळतात, त्याच्यामुळे ती जी बी अडचण येत नाही आम्हाला.
बर बर, हां हां, तुम्हाला पाहिजे त्या टायमाला पाहिजे तेवढ्या पिरियड पुरती तुम्हाला औषधं तुम्हाला मिळू शकते.
हां हो हो मिळतात, त्याच्यामुळे काय
बरं, आसपासची डाळिंब बाग आहे तर ही जी शेतकरी आहेत आसपास तुमच्या बागामध्ये, त्यांना काय सल्ला द्याल? Rama Agrotech कंपनीची औषधं कशी आहेत?
नाही. Rama Agrotech एक नंबरच आहे, एक नंबरच आहे.
एक नंबर. हम्म
कारण का रामा ॲग्रोटेकनं मी जे निमकरंज आहे सगळ्यात पॉवरफुल,
हम्म हम्म हम्म. बर बर, हे तेलासाठी सगळ्यात पॉवरफुल पॉवरफुल आहे.
तेलासाठी सगळ्यात पॉवरफुल आहे, थ्रिप्ससाठी पॉवरफुल आहे. ती जर केमिकल आपण जे काही फवारणी घेतो त्यात जर ती 1 मिलीनं जरी वापरून फवारणी केली तरी बऱ्यापैकी रिझल्ट आहे,
हम्म. हां, बऱ्यापैकी रिझल्ट आहे. 100% समाधानी आहात तुम्ही.
समाधानी आहे.
शेतकरी मित्रांनो, आता जे आपण ही मुलाखत बघितली, ही आता सध्या बाग जी आहे ती चौकी कंडिशनमध्ये आहे. म्हणजे आता एक बाग फुटले, त्याची चौकी तयार व्हायला लागलेली आहे. आता याच्यानंतर कळीचं नियोजन आहे, त्यानंतर सेटिंगचं नियोजन आहे. ते त्या त्या प्रकारचं त्या त्या टप्प्यातले व्हिडिओ आपण तुम्हाला शेअर करत राहू. आजची जी मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं खूप खूप आभारी आणि धन्यवाद. रामकृष्ण हरी. नेक्स्ट टाइम आपण सेटिंगच्या टायमाला कळी निघाल्यानंतर जे सेटिंग होतं त्या टायमाला आपण भेटूया. धन्यवाद.